मित्र हो, रामकृष्ण हरी. लव्हाळवाडीचं नैसर्गिक सौंदर्य बघितल्यानंतर आता आपला प्रवास सुरू होतोय सांदण व्हॅलीकडे. कळसुबाई हरिश्चंद्रगड अभयारण्यात प्रवेश केल्यानंतर आपल्याला विविध ठिकाणचा निसर्ग बघायला मिळतो. त्याच्यातलं आश्चर्यकारक ठिकाण आणि खडतर प्रवास म्हणजे सांदण व्हॅली. सांदण व्हॅलीचा हा प्रवास अतिशय खडतर आणि कठीण आहे असं आम्हाला सांगण्यात आलं, परंतु या ठिकाणी जायचंच असं म्हणून आम्ही सांदण व्हॅलीकडे निघालो. असाच वळणावळणाचा आणि झाडी झुडपांनी नटलेला हा रस्ता आहे आणि समोर सह्याद्रीचे अनेक पर्वत आपल्याला दिसतात. या लाकडी दिसणाऱ्या आर्टिफिशियल कमानीतनं आपण आतमध्ये शिरतो आणि पुन्हा जंगलाच्या रस्त्याने सांदण व्हॅलीकडे निघतो. लव्हाळवाडी ते सांदण व्हॅली जवळपास 3 किलोमीटरचं अंतर आहे. इथून लवाळवाडीहून निघाल्यानंतर आपण सामद्रा या गावाजवळ येऊन थांबतो. तिथे येणारे ट्रेकर्स जे रतनगडाला येतात, हा समोरचा रतनगडाचा सुळका आहे. रतनगडाला जे येतात आणि जे सांदण व्हॅलीची सफर किंवा कोकणकडा बघण्यासाठी इकडे जे पर्यटक येतात, ते पर्यटक सामद्रा या गावाला कॅम्प लावून मुक्काम असतात आणि या गावाला अतिशय सुंदर असं कॅम्पिंग या ठिकाणी होत असतं. मग टेंट लावून राहणं असेल, मग ती रात्रीची हुरडा पार्टी आणि कबड्डी, खो खोसारखे सांघिक खेळ, असे अनेक खेळ आणि साहसी खेळ पर्यटक आणि ट्रेकर्स इथे खेळत असतात. हा परिसर अतिशय सुंदर आहे. समोर तुम्हाला रतनगड दिसेल आणि ह्या वाटेने आता आपण सांदण व्हॅलीकडे निघालो आहोत. मित्र, ही सांदण व्हॅली जी आहे, ही या व्हॅलीची वाट अतिशय बिकट आणि जंगलातनं जाते. वन विभागाने इथे संरक्षणासाठी किंवा जंगलाची सफर बघण्यासाठी वेगवेगळे स्टँड उभे केलेले आहेत आणि या जंगलाच्या रस्त्यातनं आपण आता सांदण व्हॅलीकडे निघालो आहोत. आमच्याबरोबर प्रणव आहे, तन्मय आहे, मी आणि आमची संपूर्ण टीम, तात्या असेल, पवारसाहेब असतील. जंगलातली भटकंती, जंगलातली विविध झाडं, मी तुम्हाला तेच म्हणतोय की जंगलाची सफर या परिसरामध्ये आपल्याला होते. मित्र हो, हा इतका घनदाट झाडीचा प्रदेश आहे. काही अंतरावर आपण पुढे गेल्यानंतर पुन्हा वन विभागाने विविध ठिकाणी आपल्याला बसण्यासाठी, पर्यटकांना विविध गोष्टींचं निरीक्षण करण्यासाठी चबुतरे आणि खुर्च्या त्या ठिकाणी बनवलेल्या आहेत. आणि आता आपण या कमानीतनं कळसुबाई हरिश्चंद्रगड अभयारण्य सांदणदरी या कमानीतनं आपण पुन्हा जंगलाच्या वाटेने सांदणदरीकडे निघतो.
सांदणदरी म्हणजे काय आहे, तर त्या दोन डोंगरांमधली ही दरी साधारणतः 200-300 फूट उंचीची आणि 3-3.5 फूट अंतर रुंदीची ही दरी. आणि ही दरी म्हणजे बघा मित्र हो, अतिशय कठीण, खडतर. आपण तिथला प्रवास असा सहज सोपा नसतो. अगदी सांभाळून आणि धैर्यपूर्वक हा प्रवास करावा लागतो. झाडाझुडपांनी नटलेली आणि अशा चिंचोळ्या वाटेतनं आणि विविध दगडांवरती पाय ठेवून आणि खळखळणारं पाणी हे आपला आत्मविश्वास 100% कमी करत चालतं. परंतु धाडसी युवक आणि ट्रेकर्स या सांदणदरीचा आनंद घेतात. मित्र हो, असंच आम्ही प्रवास सुरू केला आणि या खडतर वाटेतनं तन्मय आणि प्रणवला घेऊन जाणंसुद्धा खूप कठीण होतं. परंतु आम्ही ठरवलं होतं की आपल्याला ही सांदणदरी बघायची आणि बघायचीच आहे. या परिसरामध्ये बघा मित्रांनो, या सांदणदरीच्या परिसरामध्ये आपल्याला रानमांजर, ससा, कोल्हा, घोरपड इत्यादी प्राणी तर विविध जातीचे सर्पसुद्धा या ठिकाणी आढळतात. या परिसरामध्ये शेकरू, कोकिळ, बुलबुल, गिधाडे, बगळा इत्यादी पक्षीसुद्धा आढळतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या परिसरामध्ये, या सांदणदरीमध्ये आपल्याला करवंद, घारपी आणि कुंभार या वेलीसुद्धा आढळतात किंवा झुडपंसुद्धा आढळतात. अतिशय खडतर प्रवास आहे मित्रांनो. आणि संध्याकाळ झाली असल्यामुळे आम्हाला ती पूर्ण बघता येईल का अशी शंका मनामध्ये होतीच, कारण जसा जसा अंधार होतो तसा सांदणदरीमध्ये जाणं कठीण होऊन जातं. आणि मित्रांनो, या दरीच्या दोघं बाजूंनी कधी दगड पडतील, कधी काय एखाद्या प्राण्याचा किंवा पक्ष्याच्या स्पर्शाने दगड पडतील हे सांगता येत नाही. परंतु सह्याद्रीच्या कुशीमध्ये आणि सह्याद्रीमध्ये फिरणारे अनेक ट्रेकर्स, धाडसी युवक आहेत. मोठमोठ्या संख्येने, अगदी 5-10 हजार संख्येने दर शनिवार रविवारी ट्रेकर्स आणि धाडसी युवक इथे आलेले असतात. जसं जसं आपण दरीमध्ये, व्हॅलीमध्ये पुढे जातो तसं तसं अंधार वाढत जातो, कारण काही ठिकाणी ही दरी फक्त 2-2.5 फुटाची आहे. आणि या चिंचोळ्या वाटेतनं आणि खडतर अगदी मोठ्या मोठ्या दगडाच्या शिळा आपल्याला खालीवर उतरून अगदी धाडशीपणे आपण जाऊ या ठिकाणी आपल्याला प्रवास करावा लागतो. आम्ही असं ठरवलं की आपल्याला शक्य नाही आहे. पवारसाहेब आणि तात्या थोडे पुढे गेले होते, परंतु मला मुलांना सांभाळायला असल्यामुळे मी अर्ध्या रस्त्यानंच थांबायचं ठरवलं. आमच्या वाटाड्याने पण आम्हाला तेच सांगितलं आणि मुलंही थोडीशी घाबरली होती की एवढ्या खोल दरीत आपण जाऊ शकत नाही. तन्मय आणि प्रणवचा सुद्धा आम्हाला विचार करायचा होता आणि संध्याकाळची वेळ झाली होती, अंधार पडलेला होता. या निसर्गरम्य ठिकाणाचं नयनरम्य दृश्य बघताना आम्ही थांबवलं आणि मित्र हो, आम्ही निघालो. या ठिकाणी बघा, आपल्याला सह्याद्रीच्या कुशीत मावळणाऱ्या सूर्यनमस्काराला नमस्कार करून आम्ही हा प्रवास थांबवला.
मित्र हो, सह्याद्री.
आपण एकदा या ठिकाणी येऊन या सह्याद्रीला करकचून मिठी मारली पाहिजे. इथल्या निसर्ग सौंदर्याचा आपण आनंद घेतला पाहिजे. चला भेटूयात कळसुबाई शिखराकडे. रामकृष्ण हरी.